नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. ती आहे घरात. दारावरची बेल वाजतच धावत येऊन दार उघडणारी आणि सदैव कुटुंबाच्या सुखासाठी झटणारी कर्तव्यदक्ष गृहिणी कधी कळलीच का कुणाला? कधी तिच्या मनाची खोली समजून घेतली का हो आजवर कुणी? बहुतेकांनी नाहीच. सकाळच्या चहापासून ते रात्रीच्या झोपण्याच्या वेळेपर्यंत सतत कार्यरत असणारी ही माऊली काय आणि किती करते हे काय करते ते आज मी तुम्हाला सांगते. सर्वांच्या अगोदर उठून दरवाजा उघडणारी आणि कुणाला काही हवं का विचारून दाराला कडी आणि लाईट बंद करणारी, सर्वात शेवटी झोपणारी घरातील ती एकमेव व्यक्ती ती असते. तुमच्या ताटात रोज जे अन्न येतं ना, ते दिसायला खूप सहज आणि क्षुल्लक गोष्ट वाटत असली तिला त्याच्यासाठी बरी बरीच पूर्वतयारी करावी लागते. भाजी आणण्यापासून ते ताटात येईपर्यंत अनेक प्रकार त्यावर करणे गरजेचे असते. ताटातली पोळी भाकरीचंही तसंच. हे करण्यासाठी बरीच मेहनत तर लागतेच, शिवाय वेळेचं नियोजनही असते आणि तुमच्या आरोग्याची काळजीही असते. कोणतीही गोष्ट तुमच्या हाती पडण्याअगोदर तिला तिच्या हातातून निरखून पारखून देण्याची कामं ती अविरतपणे सजग भान ठेवून तिला करावी लागते. पाण्याची टाकी भरण्यापासून ते बाथरूममध्ये साबण, टॉवेल, टूथ टूथ टूथपेस्ट, टूथब्रश ते अंगाला लावण्यासाठी लागणाऱ्या कपड्यापासून ते मोजे, हातरुमाल पर्यंत सज्ज ठेवावे लागते. नियमितपणे हे करणे एवढे सोपे नसते हो. त्यामागे तिचे कष्ट, धावपळ आणि सक्षम कर्तव्य दक्षता असते. कुटुंबातील कुणाचा आजारपण असो की स सण समारंभ, जास्तीचा त्रास ती झेलत असते. नातीगोती, आल्या गेल्यांचा पाहुणचार उत्तम करताना व तुम्ही तर फक्त ऑर्डर सोडता, पण ती जबाबदारीने प्रेमाने सर्व करते, कुरकुर न करता. थोडक्यात काय, घर ते संपूर्ण कुटुंब अप टू डेट ठेवणारी ती असते. निरपेक्ष भावनेतून बरचसं करत असते. अपेक्षा एकच अपेक्षा एकच कुटुंब सदा आनंदी, समाधानी, निरोगी, आरोग्यपूर्ण राहावे. घर हसतखेळतं ठेवण्यासाठी कितीही कष्ट पडले तरी हसतमुखाने सर्वांचे सगळं तिला आनंद मिळते. पण तुम्ही काय करता तिच्यासाठी? तुम्ही ऑफिसमधून आल्यावर पाण्याचा पेला आणि ग चहाचा कप प्रसन्न मनाने हाती देणारी ती तुमच्या चेहऱ्यावरचे ते भाव पाहून काळजीने विचारते, दमलात का हो? खूप काम होतं का आज? खायला काही देऊ का? नको, काहीच नको. अहो डोकं दुखतंय का? बाम लावून देऊ का? नको, काहीच सांगितलं ना तरी तुझं चालूच. शांतता म्हणून नाही, घरात आलं की झालं तुझं सुरू.
बाहेर काय कमी टेन्शन असतं, तुला काय कळणार म्हणा. तू घरीच असतेस, मरमर करावी लागते दिवसभर. वर बॉसची बोलणी सोड, तुला सांगून काय उपयोग म्हणा. जरा शांत राहू दे बाई मला, आराम करू दे. तुला काय कामं असतात? मुलं मी बाहेर गेलो की निवांत झोपा काढायच्या, नाहीतरी टी व्ही लावून लोळत पडायचं. अहो अहो असं नाही हो, काही काळजी वाटली म्हणून विचारलं ना. बरं आराम करा तुम्ही. मनातलं बोलणं मनात दडपून त्याची अस्ताव्यस्त पडलेली ऑफिसची बॅग जाग्यावर ठेवून कामाला लागते. खरं ती दिवसभर घरात एकटी असते हो. नवऱ्याने मुलांनी तिच्याशी मनमोकळेपणे बोलावं, तिच्या जवळ बसावं. काय केलंस मग तू आज दिवसभरात, ते मनापासून विचारावं. आज डब्यातून खूप आज डब्यात खूप भाजी छान होती बरं का. अरे वा, आज तू डबे घासलेस काय? चमचम करताय हं, काय छान ठेवतेस ग तू आपलं घर. तब्येतीची काळजी घेत जा बाई. तू आजारी पडलीस तर अख्खे घर आजारी पडल्यासारखे वाटते. एवढंच पुरेसे आहे हो तिच्यासाठी. थकलेल्या शरीराला नवीन ऊर्जा देणारे तुमचे शब्द ऐकण्यासाठी अधीर असतात हो, तिचे कान आणि मनसुद्धा. परंतु बऱ्याचदा पुरुषांना ते जमतच नाही. म्हणण्यापेक्षा कळूनही जाणून बुजून दुर्लक्ष करतात. त्यांचा एक पारंपरिक गैरसमज असतो, बायकांचं कौतुक केलं की ती डोक्यावर बसते. चूक आहे ते. बायकांचे कौतुक व्हायलाच हवं, कारण ती आहे म्हणून तुम्ही मानाने मिरवता, ती आहे म्हणून तुम्ही सुखाने जगता, ती आहे म्हणून घर आहे आणि घर आहे म्हणून तुम्ही घरात सुरक्षित व सुनिश्चित असता, हे ध्यानात घ्या. नवरा बायको संसाराचे दोन चाक असतात म्हणा. खरं आहे, कारण नवरा कमवून आणतो आणि बायको कुशलतेने आणि आपल्या कमाईने व्यवस्थित व निर नियोजनपूर्वक वापर करते, तेव्हा संसार फुलतो. पैसा कमावणं एक वेळ सोपं, पण पैसा योग्य रीतीने योग्य ठिकाणी वापरणं, जपणं अवघड, तेही कुशलतेने करते. रथ समांतर चालण्यासाठी दोन्हीही चाकांची तेवढीच मेहनत असते, परंतु रथ व्यवस्थित कार्यक्रमण करतो. घरात ती आहे घरात म्हणून तुम्ही बाहेर कामं करू शकता. ती आहे घरात म्हणून तुम्ही सुशिक्षित आणि आरोग्यपूर्ण राहू शकता. ती आहे घरात म्हणून बाहेरचे व्यवहार सुरळीत चालतात. ती आहे घरात म्हणून कुटुंब आहे. ती आहे घरात म्हणून तुम्ही प्रगती करू शकता. ती आहे म्हणून अर्थकारण आहे. ती आहे घरात म्हणून तुम्ही सुखात आहात. ती थांबली तर कुटुंब नाही तर अवघा देश ठप्प होईल, पर्यायाने सारच अवघड होईल. ती आहे घरात म्हणून घर आहे. ती घरात आहे म्हणून घराला घरपण आहे, तुम्हाला माणूस पण आहे. ती आहे घरात म्हणून बाहेर सारं काही वेळेत होतं आणि चांगल्यातून वाईटातून चांगलं निष्पन्न निष्पन्न होतं. तिची क्षमता आणि सहनशीलता अफाट आहे म्हणून तुम्ही सुसाट आहात, हे कायम लक्षात असू द्या. ती आहे घरात म्हणून तुम्ही संपूर्ण आहात हे ध्यानी असू द्या. थोडक्यात काय तर ती आहे घरात म्हणून सारं सार्थ आहे, अन्यथा सारेच व्यर्थ आहे.
आज संपूर्ण देशात कर्फ्यू आहे. काही तस तासही नाही उलटले तर तुम्ही पुरुष मंडळी किती बोर झालात. बरं, तुम्हाला घरात काही कामही नाही, फक्त दिवसभर mobile, chatting, jokes, post share करायच्या. मैत्रिणी मित्रमैत्रिणींना फोन करून उगाचच निरर्थक गोष्टींची तासनतास चर्चा करत बसतात. अधूनमधून कंटाळा आला की टी व्ही नाही तर फेर हेअरफोन लावून गाणी ऐकत बसतात. शिवाय वरून सगळं खाणंपिणं आयतं मिळतं हातात. काम तर अजिबात नाही. दिवसभर ऑनलाईन दारी नाही तरी घरी बसून व्यवस्था आहे की मोबाईल कंपन्यांनी तरी सारखा आरडाओरडा चालूच तुमचा. तुम्हाला घरात करमेना, अगदी जेलमध्ये टाकल्यासारखं वाटतंय तुम्हाला. सध्याच्या परिस्थितीत तीच तुमच्यापेक्षा जास्त सजग होऊन सक्षमतेने संकटाचा सामना समंजसपणे आणि निरर्थकपणे करत आहे. घरातले चीज वस्तू, त्या किराणा असो, भाजीपाला असो, पाणी असो किंवा वीज असो, सर्व गोष्टींचा वापर सर सतर्क सतर्कता ठेवून काटकसरीने करून तुमच्यापुढे दोन वेळेस वेळेवर जेवणाचे ताट ठेवते आहे. वारंवार पसारा घालून उगाचच फेऱ्या मारणारे तुम्ही तिची कामं वाढवता आहात. मदत तर सोडतच व स्वतःच्या चीज वस्तूसुद्धा ज जाग्यावर ठेवून सहकार्य करत नाही. तरी तुमच्या जीवनाची घालमेल असूनच. अरे हा शांत निवांत घरातच रमा किती तिच्या सानिध्यात बघा तर एखादा एकाग्र होऊन ती किती आणि कशी घराला घरपण देते ते अनुभवा. आणि हो, जे आजवर मनाला बोल बोलायचे राहिले ते मनमोकळेपणे बोला की कधी नव्हे ती वेळेची उपलब्धता मिळाली तर तो वेळ फक्त तिच्यासाठी देऊन तर बघा, तिच्या कष्टाचं सार्थक होईल हो. तुमच्या सहवासाने मनातून आलेल्या कृतज्ञतेच्या बोलण्यातून बघा दिवस कसे छान होऊन जातील. व्हायरस तर जाणारच आहे, पुन्हा आपले व्यवहार सुरळीत होतील आणि नवरा बायको नात्यांची बॉन्डिंग घट्ट असतील ती अजून कणखर होईल. तू जेवलीस ना पण वेळेवर, तू जेव तू जेवलीस ना पण वेळेवर की कामच काढत राहिलीस? आता तुम्हीच सांगा, दिवसभर घरी असणाऱ्या गृहिणी कशा राहत असतील? दिवसभर एकट्यानं घरात आणि काय काय कामं असतात त्यांना जाणून घ्या. वेळ मिळालाच आहे तर ता तपासून बघा स्वतःला आणि समजून घ्या तिच्या व्यथा आणि विवंचना. बघा जमतंय का? तू घरीच असतेस. बोलणं जितकं सहज सोपं आहे ना तितकीच सहज सोपी गोष्ट नाही घरी असणं. निभवणं तर त्याहून कठीण असतं. ती तुझी शक्ती आहे, तू तिची भक्ती आहेस. ती तुझा विश्वास आहे, तू तिचा श्वास आहे. वास्तू दगडा मातीचे बनते, त्यात गृहिणी चैतन्य भरते, म्हणून घराला घरपण येते आणि मंदिरात रूपांतर होते. टिपणी लेख नक्की वाचा. खूप मेहनत घेतली हो, एवढी लिहायला दोन तास लागले. वरवर वाचून नका, वरवर वाचू नका. लाईक कमेंट नाही केलं तरी हरकत नाही, पण विचार नक्की करा. समाप्त.